सूरज जितेंद्र जाधव, राहणार लक्ष्मीनगर, हा खंडोबा महाराज मंदिराच्या बाजूला चहा विक्रीचा आणि इलेक्ट्रिशियनचा व्यवसाय करतो. रात्री पावणे अकराच्या सुमारास आमोदे गावातील बादल पवार, विष्णू साबळे, विशाल पवार, बादल पवार आणि पृथ्वीराज कोळी या पाच मुलांनी या फिर्यादीला भाजी मार्केटमध्ये लोखंडी तलवार आणि लोखंडी रॉड तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे सदर आरोपींविरुद्ध भादवी कलम तीनशे सात व इतर कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. इतर उर्वरित दोन आरोपीचा शोध सुरू आहे. पुढील तपास पी एस I Nikam साहेब करतात.
नाव सांगा.
सु माझं नाव सूरज जितेंद्र जाधव. काल रात्री मी दहा वाजेच्या सुमारास पेट्रोल घेण्यास शिरपूर फाट्याकडे जात होतो, तर मद्यधुंद अवस्थेत असणारे चार पाच तरुण यांनी माझ्यावर प्राणघातक हल्ला केला, रॉडने, तलवारीने आणि हातात घालतो तर कड्याने.